पारदर्शी आणि काटकसरीनं कामकाज करत कोतोली इथल्या शंभूराजे सहकारी पतसंस्थेनं गरीब गरजू घटकांची आर्थिक पत वाढवण्याचं काम केलंय, असं प्रतिपादन देवस्थान समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी केलंय. या पतसंस्थेची शाखा कोल्हापुरातील बागल चौक इथं सुरू झाली आहे. या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ग्रामीण जनतेच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्याबरोबरच ग्रामीण भागात व्यवसाय वृद्धीच्या कामाला हातभार लावण्यासाठी panhala तालुक्यातील कोतोली इथं 2019 साली शंभूराजे सहकारी पतसंस्थेची स्थापना झाली. अल्पावधीतच या पतसंस्थेनं पारदर्शी कामकाज करत सभासद आणि ग्राहकांमध्ये ठसा उमटवलाय. आता या पतसंस्थेची शाखा कोल्हापूरमधील बागल चौक इथं सुरू झाली आहे. नव्या शाखेचं उद्घाटन देवस्थान समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्या हस्ते झालं. यावेळी पतसंस्थेचे संस्थापक कृष्णात लवटे, अध्यक्षा आनंदी लवटे, उपाध्यक्ष विनोद कोपार्डे, नंदकुमार पुवार, व्यवस्थापक लता माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शंभूराजे पतसंस्थेच्या सर्व शाखा संगणकीकृत असून सर्व शाखांचं कामकाज ऑनलाईन पद्धतीनं चालतं. 15 कोटी रुपयांच्या ठेवीकडे संस्थेची वाटचाल सुरू असल्याचं संस्थापक कृष्णात लवटे यांनी सांगितलं. यावेळी शाखा अधिकारी सागर चिखलकर, शिवाजी माने, सरदार कुंभार, गुणाजी पाटील, बजरंग पाटील, मनोज पाटील, ऋती पाटील, मेघा पाटील, विलास पोवार, सतीश शेलार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.